जय मल्हार जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटनांना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी पाठवलेल्या दहा कोटींच्या नोटिसा संदर्भात पत्रकार परिषद घेऊन आम्ही माफी मागणार नाही आणि त्यांच्यासाठी आम्ही भीक मागून दहा कोटी जमा करून देऊ, असे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून सांगितले आहे.
आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी वकिलामार्फत दहा कोटींच्या अब्रनुकसानीच्या पाठवलेल्या नोटीसाला न झुकता आपण आपल्या वक्तव्यांवर ठाम असल्याचा पूर्णोच्चार सुशिलकुमार पावरा यांनी केला आहे. गेल्या काही दिवसापासून आदिवासी संघटनांमधील सुशिलकुमार पावरा, रोहीदास वळवी आणि आर आर वळवी यांनी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आपल्या शपथपत्रात चुकीची माहिती दिल्याचा आरोप करत गैरमार्गाने आदिवासींच्या जमीन हडप केल्याचा आरोप लगावला आहे.
विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नंदुरबार जिल्ह्यात अनेक आदिवासी इनाम शेतजमिनी, वृत्तही, देवस्थान इनाम, महार इनाम अशा शेतजमिनी हया बेकायदेशीररित्या हडप केलेल्या आहेत.
त्यामुळे आता आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी याच अनुषंगाने या तीनही आदिवासी नेत्यांसह काहींना नोटीस बजावत आपली बदनामी झाल्याचे सांगत बिनशर्त माफी मागण्याचा अथवा दहा कोटींच्या अब्रनुकासनीच्या दाव्यासाठी तयार राहण्याची नोटीस दिली आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचे सामाजिक, आर्थिक, राजनैतिक शोषण केले आहे. आमदार चंद्रकांत रघुवंशी हे आपल्या राजकीय पदाचा गैरवापर करून स्वतःचा आर्थिक फायदा होईल असे बेकायदेशीर कृत्य करून आदिवासी बांधवांच्या शेतजमीन कायदेशीररित्या नावे करतील अशी भीती आदिवासी व शेतकरी बांधवांच्या मनात निर्माण झालेली आहे.
याच अनुषंगाने आज या तीन आदिवासी संघटनांच्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण माफीही मागणार नसून या नोटीसीला झुकणार नसल्याचे सांगितले आहे. सुशीलकुमार पावरा यांनी आपण चंद्रकांत रघुवंशी यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यावर ठाम असल्याचे सांगितले आहे.
विधानपरिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केलेल्या चुकीच्या पद्धतीने महसूल दप्तरात खाडाखोड करून शेतजमिनी नावे करून घेतलेल्या आहेत.
तर रोहिदास वळवी यांनी आपल्यावर दहा कोटीचा दावा सिद्ध झाल्यास जिल्ह्यात भीक मागू आंदोलन करून हे दहा कोटी देऊ असे सांगितले आहे.
याबाबत आदिवासी विविध सामाजिक संघटना यांनी आवाज उठविला व पहिली पत्रकार परिषद घेतली तेव्हापासून ते आज पावेतो हडप केलेल्या शेतजमिनी विरुद्ध लढा लढीत आहे.
तर आर आर वळवी यांनी नोटीस देताना काही जमिनीचा हेतू पुरस्कर उल्लेख टाळत यातून बचाव करण्याचा प्रयत्न केल्यास सांगितले आहे.
या लढ्यादरम्यान विधानपरिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची बदनामी होईल असे.
विशेष म्हणजे या आंदोलनाला कोणाचा तरी छुपा पाठिंबा असल्याचा संशय देखील आदिवासी संघटनांनी खोडून काढला आहे. यावेळी संघटनांनी लावून धरलेल्या या आंदोलनाची विधिमंडळात प्रश्नाद्वारे मांडणाऱ्या डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार लहामटे आणि राजेंद्र गावित यांचे धन्यवाद करण्यात आले. तर आदिवासी संघटनांचा हा पवित्रा पाहता हा आंदोलनात्मक संघर्ष आणखीन ताणल्या जाण्याची चिन्ह दिसून येत आहे. आदिवासी संघटनांनंतर आमदार चंद्रकांत रघुवंशी या अनुषंगाने काही बोलतात का किंवा यावर काय कार्यवाही करता, याकडे आता सर्वांच्या नजरा लागून असणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांनी आम्ही विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून त्यांच्या शपथपत्रामध्ये ज्या जमिनी नमूद केलेल्या होत्या त्या जमिनीला आधार बनवून आम्ही मार्च महिन्यापासून त्या जमिनी आदिवासींच्या असतील, इनामी जमीन असतील, देवस्थानच्या जमिनी असतील, महार वतनाच्या असतील आणि सरकारी जमिनी असतील, ह्या जमिनी त्यांनी चुकीच्या पद्धतीने कशा फेरफार केलेले आहेत, वाय सातबारांवर वायटर लावलेले आहेत, अशा पद्धतीचे ज्या फेर चुकीच्या फेरफार करून आदिवासींना भूमिहीन केलेलं आहेत, सरकारी जमिनी त्यांनी चुकीच्या पद्धतीने त्यांनी हडप केलेले आहेत. या संदर्भामध्ये आम्ही जवळजवळ मार्च महिन्यापासून आम्ही सतत सामाजिक संघटनेच्या माध्यमातून निवेदन देत आहोत आणि निवेदन देत नाही तर आम्ही मागच्या महिन्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि राज्यपाल महोदय असतील यांच्यापर्यंत आम्ही आमच्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही तक्रारी सादर केलेल्या आहेत. आणि ही लढाई जी आहे आमच्या विविध सामाजिक संघटनाच्या माध्यमातून आमच्या कुठलाही वैयक्तिक स्वार्थ नसताना आम्ही एक जे शोषित वंचित शेतकरी आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आमची लढाई सुरू आहे. परंतु नुकतंच चार दिवसापासून चंद्रकांत रघुवंशी यांनी आमच्या विविध सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांवर त्यांनी दहा कोटीचे मानहानीचे त्यांनी दावा दाखल केलेला आहे. वकिलांच्या मार्फत आम्हाला नोटीसा इश्यू केलेल्या आहेत की मला दहा कोटी माझा अपमान केला, माझ्या तुम्ही बदनामी केली म्हणून दहा कोटीचा आमच्यावर दावा दाखल केलेला आहे. तर आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही जे विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आहोत, आम्ही आमच्या स्वखर्चाने आम्ही लढाई लढत आहोत आणि एवढे दहा कोटी रुपये जे आहेत त्याच्यावर किती शून्य असतात हे जे आम्हाला आजपर्यंत माहिती नाही आहेत. म्हणून आम्ही या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आज पत्रकार परिषद घेऊन त्यामुळे त्यांना आम्ही इथून आव्हानाने सूचित करीत आहोत की त्यांनी ज्या चुकीच्या पद्धतीने आम्हाला नोटीस इश्यू केलेले आहेत त्यांनी पाच दिवसाच्या नोटीस जर मागे घेतला नाही तर आम्ही त्यांच्या नावे पूर्ण जिल्हाभर आम्ही भीक मागा आंदोलन सुरू करू आणि ते भीक मागून त्यांच्यापर्यंत ते पैसे आम्ही दहा कोटी रुपये गोळा करून निश्चित आम्ही त्यांच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करू. परंतु त्याआधी त्यांनी जी नोटीस दिली आहे त्यांनी पाच दिवसाच्या नोटीस मागे घेतली नाही तर निश्चितच आम्ही येणाऱ्या काळामध्ये पूर्ण जिल्हाभर आम्ही फिरून एक भीक मागे आंदोलन करून आम्ही त्यांना ते दहा कोटी रुपये देण्यासाठीच आज आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर इथून आम्ही त्यांना आवाहन करीत आहोत, त्यांनी पाच दिवसाच्या नोटीस मागे घेतली नाही तर निश्चितच आम्ही सहाव्या दिवसापासून जिल्हाभर आम्ही भीक मागे आंदोलन सुरू करू आणि आम्ही ते दहा कोटी रुपये देण्याचा प्रयत्न करू.